नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सकाळी उठता क्षणी झटपट होणारा नाश्ता सर्वांनाच हवा असतो आणि तितकाच पौष्टिक हवा आहे. तर काय बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. आणि हो, हा तुम्ही शाळेच्या डब्याला किंवा मोठ्यांना कामावर जाताना सुद्धा डब्याला देऊ शकता. मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजेच की समजून जावा अर्धा कप इतकं बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा वापरू शकता, पण जाड रव्याला थोडंसं मिक्सरला तुम्हाला फिरवून घ्यावं लागेल. आता जितक्या प्रमाणामध्ये रवा घेतलेला आहे तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. म्हणजे पाणी आणि रवा चांगल्या प्रकारे एकजीव व्हायला पाहिजे, गाठी अजिबात पडायला नाही पाहिजे. नाहीतर काय करायचं मंडळी, रव्यामध्ये थोडं थोडं पाणी टाका अर्धी वाटी आणि मग त्याला चांगल्या प्रकारे एकजीव करा, म्हणजे गाठी पडणार नाही. तुम्ही डायरेक्ट जरी टाकला तरी गाठी पडणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता रव्यामध्ये पाणी चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि एक पाच ते सात मिनिटं याला रेस्ट द्यायची आहे, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे फुगणार तर रेसिपीचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. आता इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर थोडीशी घ्यायची आहे. एक लहान चमचा लाल तिखट वापरायचा आहे, एक लहान चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा ते पाव चमचा आपल्याला चाट मसाला वापरायचा आहे आणि या सर्व जिन्नसांना कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. हे मिश्रण बनवलं की नाश्त्याला चव चांगली येते. कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला हे मसाले मिक्स करायचे आहेत. मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार आणखीन कोणते तरी वेगळे मसाले तुम्ही वापरू शकता, म्हणजे धने पावडर वापरू शकता, गरम मसाला वापरू शकता. पण जितके कमी मसाले वापरणार तितकंच ह्या नाश्त्याला चव चांगली येणार. असं चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे आणि ह्याच्यात मी मीठ टाकलेलं नाही. आपल्याला नाश्त्यामध्येच मीठ वापरायचं आहे. या कांद्यामध्ये मीठ टाकू नका. कांद्यामध्ये तुम्ही मीठ टाकला तर कांद्याला जास्त प्रमाणामध्ये पाणी सुटणार. फक्त आपल्याला दोन किंवा तीनच मसाले वापरायचे आहेत. असं चांगल्या प्रकारे मसाले कांद्यामध्ये एकजीव झालं की याला थोडा वेळ बाजूला ठेवू. पाच ते सात मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे रवा चांगल्या प्रकारे फुलला आहे की नाही. बारीक रवा आहे तर लवकरात लवकर फुलला जातो आणि तुम्ही जाड रवा वापरला असेल तर मी सांगितलेलंच आहे, थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. मिक्सरला नाही फिरवला तर जाड रव्याला भरपूर वेळ लागतो चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी. मस्तपैकी घट्ट झालेला आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे हा रवा फुगलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. चाळून घ्यायचं नाही गव्हाचं पीठ. ह्याच्यामध्ये कोंडा असतो तो शरीरासाठी एकदम चांगला असतो, म्हणून आपल्याला चाळून घ्यायचं नाही. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी आपल्याला एकदा संपूर्ण नाही वापरायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून घट्टसर असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्तही घट्ट नाही आणि जास्तही पातळ नाही, मीडियम टाईपमध्ये आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि थोडं थोडं पाणी वापरल्याने ह्याच्यामध्ये गाठी अजिबात बनणार नाही.
रव्यासाठी तुम्ही एकदाच पाणी वापरलं तर चालेल, पण गहू पीठ वापरताना थोडं थोडं पाणी वापरा. एकदाच तुम्ही पाणी वापरलं तर शंभर टक्के ह्याच्यामध्ये गाठी बनणार, म्हणून आपल्याला इथे थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि घट्टसर असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे मंडळी. अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही कधी पाहिली असेल किंवा खाल्ली असेल तर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. टोटल आपल्याला दीड कप पाणी लागलेलं आहे रवा आणि गव्हाच्या पिठासाठी, म्हणजे रव्यासाठी अर्धा कप लागलेला आहे आणि गव्हाच्या पिठासाठी एक कप, टोटल दीड कप पाणी लागलेलं आहे. आणि आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, अजिबात ह्याच्यामध्ये गाठी राहायला नाही पाहिजे. आता या नाश्त्याची चव आणखीन वाढण्यासाठी काही मसाले मिक्स करू व सोबतच काही भाज्या मिक्स करू, जेणेकरून हा नाश्ता आणखीन जास्त हेल्दी होणार. सर्वप्रथम आपण भाज्या वापरू. अर्धा कांदा घेतलेला आहे, कारण की कांदा आपण अगोदरच वापरणार आहोत. इथे अर्धा कांदा घ्यायचा आहे एकदम बारीक कापलेला. एक टमाटर घ्यायचा आहे बारीक कापून. अर्धी वाटी आपल्याला कोबी घ्यायची आहे, एकदम बारीक कापून घ्यायची आहे. एक गाजर किसलेला घ्यायचा आहे. आता सोबतच इथे आपण मसाले वापरू. पाव चमचा ते अर्धा चमचा काळी मिरची पूड, तिखटपणासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन ते तीन बारीक कापलेल्या, गरम मसाला एक चमचा, धने पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ टाकल्यावर ह्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वाटलंच तर लाल तिखट सुद्धा वापरू शकता, पण मी तर बोलेल लाल तिखट वापरू नका, कारण की आपण इथे हिरवी मिरची वापरत आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची सुद्धा तुम्ही स्किप करू शकता. आता या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या बॅटरमध्ये एकजीव करायचं आहे. भाज्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे ज्या तुम्हाला भाज्या आवडतील त्या तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता किंवा ह्याच्यामध्ये आणखीन भाज्याचं प्रमाण वाढवू शकता. म्हणजे बीन्स वापरू शकता, बटाटा वापरू शकता, ज्या तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या तुम्ही वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे सर्व भाज्या अगोदर या बॅटरमध्ये एकजीव करायचा आहे. आणि बॅटरमध्ये आणखी थोडंसं आपल्याला पाणी लागेल, दोन ते तीन चमचे पाणी लागू शकतं, पण अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. ते तुम्हाला कधी वापरायचं आहे ते तुम्हाला कळेलच. सर्व जिन्नस या बॅटरमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही, ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. आता गव्हाचे पीठ आणि रवा चांगल्या प्रकारे भिजून सेट होण्यासाठी पुन्हा आपल्याला पाच मिनिटं झाकण लावायचं आहे आणि पाच मिनिटापर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. इथे आपण झटपट चटणी बनवून घेऊ नाश्त्यासाठी. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लहान आकाराचा किंवा मोठ्या आकाराचा टमाटर असं बारीक चॉप करून किंवा आबडधोबड कसंही कापून टाकलं तरी चालेल. एक कांदा सुद्धा घ्यायचा आहे कापून, सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आलं नाही वापरायचं बरं का. आंबूस चव येण्यासाठी तसं तर टमाटर वापरलाय तरी सुद्धा आणखीन थोडीशी आंबूस चव येण्यासाठी इथे थोडीशी चिंच वापरायची आहे. रंग एकदम उठून दिसण्यासाठी इथे मी एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. ही जास्त तिखट नसते. तुम्ही घरचं जे रेग्युलर लाल तिखट वापरता ते सुद्धा वापरलं तरी काही हरकत नाही, किंवा दोन ते तीन हिरव्या मिरच्या सुद्धा वापरू शकता. म्हणजेच की तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक प्युरी तयार करून घ्यायचे आहे. इथे चटणी बनवण्यासाठी मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास दोन ते तीन लहान चमचे तेल घ्यायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. तुम्ही वाटलंच तर जिरे सुद्धा वापरू शकता. सोबतच एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा चण्याची डाळ. आता फक्त याला दहा ते बारा सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे हे जिन्नस परतून घेताना. असं थोडंसं परतून झालं की यामध्ये आपण कढीपत्ता टाकायचा आहे आणि असं झाकण लावायचं आहे, कारण की कढीपत्ता उडतो आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते. एक सात ते आठ सेकंद झाली की झाकण काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग वापरायचे आहे, पोट बाधू नये म्हणून. शिवाय चटणीचा फ्लेवरही चांगला येतो. आता पुन्हा आपल्याला जवळपास एक दहा ते बारा सेकंद चमचा चालवून हिंग सुद्धा एकजीव करायचा आहे आणि शेवटची वेळ परतून घ्यायचा आहे. असं परतून झाले आणि हलकासा बदामी रंग आला तरच ह्याच्यामध्ये आपल्याला ही बनवून ठेवलेली प्युरी वापरायची आहे आणि गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे बरं का. आता चमचा चालवत ही फोडणी या प्युरीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. चाळीस ते पन्नास सेकंद ह्यांना चांगल्या प्रकारे परतून सुद्धा घ्यायचं आहे. एकदा अशा पद्धतीची एकदम पातळ टमाटरची चटणी बनवली तर नाश्त्याला इतकी भारी चव येते, तुम्ही विचार करू शकत नाही. एकदा तुम्ही ही रेसिपी बनवून पहा, सारखी सारखी ह्या नाश्त्याबरोबर ही चटणी तुम्ही नक्की बनवणार. असं काही सेकंद चमचा चालवून परतून झालं की आपल्याला झाकण लावायचं आहे दोन मिनिटापर्यंत आणि बाजूने तेल सुटेपर्यंत आपल्याला झाकण लावूनच ठेवायचं आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता बाजूने मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि संपूर्ण कच्चेपणा सुद्धा टमाटरचा निघून गेलेला आहे. आता थोडीशी ह्याच्यावर कोथिंबीर टाकायची आहे, फ्लेवर चांगला येणार आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव सुद्धा करायचा आहे. दोन मिनिटापर्यंत पुन्हा परतवून घ्यायचा आहे. तर मंडळी, संपूर्ण चटणी चांगल्या प्रकारे तयार झालेली आहे. चला तर आता गॅस बंद करूया आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून किंवा वाटीमध्ये काढून थंड करून घेऊया. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटर थोडंसं आणखीन घट्ट झाला असेल, कारण की रवा आणि गव्हाचं पीठ भिजल्यानंतर आणखीन थोडंसं घट्ट होतं. पाहू शकता हलकंसं घट्ट झालेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला पहिलंच बोललेलं आहे एक ते दोन चमचे पाणी लागेल. आता याच्यामध्ये पाणी टाकू, पण त्या अगोदर इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे आणि मगच ह्याच्यावरती आपल्याला दोन चमचे पाणी टाकायचे आहे. म्हणजे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह सुद्धा होणार आणि बॅटरची कन्सिस्टन्सी सुद्धा एकदम परफेक्ट येणार. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही ह्या बॅटरला म्हणजेच की असं मिश्रण तयार करून जवळपास तीन ते चार तास भिजत ठेवलं की पीठ चांगल्या प्रकारे आंबणार, मग तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. आता आपल्याला सकाळी सकाळी वेळ नसतो, एकतर आपल्याला झटपट नाश्ता पाहिजे, शिवाय आपल्याला पौष्टिक सुद्धा पाहिजे. मग हा मस्त पर्याय आहे.
इनो वापरून झटपट असा मस्त नाश्ता बनवू शकता. इनो वापरल्यावर नाश्ता मस्त टम्म फुगतो आणि मधून एकदम मऊ सुद्धा होतो. चांगल्या प्रकारे इनो बॅटरमध्ये एकजीव झालेला आहे. पाहू शकता बॅटर ही मस्त फुललेलं आहे आणि परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता ह्याचा नाश्ता बनवून दाखवतो. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी लहानसा नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तुम्ही मोठा नॉनस्टिकचा पॅन घेतला तरी चालेल. आणि ह्या पॅनला चांगल्या प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. दोन ते तीन थेंब तेल लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. आणि हा पॅन चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचा आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झालं की गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड पळी अगोदर आपल्याला बॅटर सोडायचं आहे. नाश्ता आपल्याला थोडासा जाड पाहिजे तर थोडंसं जास्त बॅटर वापरा आणि ह्याला असं पसरवून घ्या. चांगल्या प्रकारे असं पसरवून घ्यायचं आहे आणि गोल आकार द्यायचा आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला कांद्याचं जे बनवलेलं मिश्रण आहे ना ते पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने असं वरतून पसरवून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे वरतून कांद्याचं मिश्रण पसरवलं की झाकण लावायचं आहे. दीड ते दोन मिनिटापर्यंत वाट पाहायची आहे. वरतून पूर्ण बॅटर सुकायला पाहिजे. एक ते दीड मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. पाहू शकता मंडळी, नाश्ता मस्त टम्म फुगलेला आहे. आता काय करायचं, साईडने याचा असं तेल सोडायचं आहे आणि वरतून सुद्धा असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. असं वरतून चांगल्या प्रकारे तेल लावलं की आता याला हलक्या हाताने असं उलटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने उलटून घ्यायचं बरं का. आणि पाहू शकता एका बाजूने मस्त असं भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्या वेळेस आपल्याला झाकण नाही लावायचं आहे. असंच ह्याला एक मिनिटापर्यंत भाजू देऊ, म्हणजे खालतून सुद्धा मस्तपैकी हे भाजलं जाईल. एक मिनिट झाल्यावर पुन्हा ह्याला उलटून घ्यायचं आहे हलक्या हाताने. तर मंडळी पाहू शकता मस्तपैकी दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे भाजलं गेलेलं आहे. आणि आता अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे संपूर्ण नाश्ते बनवून घ्यायचं आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे. घराघरामध्ये उत्तप्पा, डोसे, पोहे, उपमा बनतातच, पण असं एकदा एक वाटी गहू पिठाने जास्त भाज्या वापरून जास्त पौष्टिक नाश्ता एकदा बनवून पहा. खरं मंडळी, एकदम मऊ लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारा हा नाश्ता नक्कीच सर्वांना आवडेल. पाहू शकता किती एकदम मऊ झालेला आहे, अगदी हलका फुल कापसाप्रमाणे किंवा एखाद्या स्पंजप्रमाणे. तर मंडळी अशी रेसिपी एकदा बनवा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पाहू शकता एकदम मऊ मधून सुद्धा मस्त प्रकारे शिजला आहे. तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.